कल्याण लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी अंबरनाथमध्ये प्रचार रॅली काढली. अंबरनाथच्या पालेगाव येथून सुरू झालेल्या या प्रचार रॅलीमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवला होता. या गर्दीत अपेक्षेपेक्षा गर्दी कमी असली तरी निष्ठावंत कार्यकर्त्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात होती. दरेकर यांच्या रॅलीमध्ये गर्दीपेक्षा दर्दी जास्त असल्यानं कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला होता. प्रचार रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करण्याचं काम गेल्या आठवड्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलं होतं. त्या पाठोपाठ वैशाली दरेकर यांची रॅली झाल्यानं मतदारांचा कौल गर्दीकडे जाणार की दर्दीकडे जाणार याची चर्चा रंगू लागली आहे. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.